तर आपली ही वांग्या बटाट्याची भाजी आपली रेसिपी बंद झाली होती, तर व्हिडिओ एंड झाला होता, तर तो पुन्हा जॉईन केला आणि तुम्हाला वांगे बटाट्याची भाजी आपली कशी तयार झाली हे दाखवण्यासाठी मी पुन्हा व्हिडिओ जॉईन केलेला आहे. तर आपण यामध्ये शेंगदाण्यांचा कूट घातला आणि भाजी बनवलेली आहे. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे आणि पुन्हा जॉईन केलेला आहे व्हिडिओ. तर छान अशी भाजी ही तयार झालेली आहे आणि भाजीला दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. तर बटाटे सुद्धा छान शिजलेली आहे. तर नक्की तुम्ही अशी भाजी करून बघा. आणि भाजीला आपण बारीक चिरून कोथिंबीर सुद्धा टाकली आहे आणि नंतर लाईट गेल्यामुळं भाजीला थोडासा प्रॉब्लेम आला होता, लाईट गेली होती. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ जॉईन करा आणि आपली भाजीसुद्धा बघा कशी तयार होते. छान अशी आपण वांगा बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर छान तरी आलेली भाजी आपण बनवली आहे. तर तुम्ही बघा छान आपण याच्यासाठी वाटण जे बनवले आहे टॅमॅटो आणि छान टॅमॅटो, खोबरं, लसूण, आलं घालून आपण ही भाजी बनवलेली आहे. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि भाजीसुद्धा बघा. आणि पुन्हा मला व्हिडिओ जॉईन करावा लागला, तर व्हिडिओ एंड झालेला होता, त्यामुळे मी पुन्हा व्हिडिओ जॉईन केला आणि ही अशी भाजी बनवली. तर नक्कीच तुम्ही पूर्ण बघा. तर छान अशी तरीबाज भाजी आपण लग्नामध्ये जशी भाजी खातो तशी ही भाजी आपण तयार केली आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर नक्की डबल टॅप करून लाईक करा. आणि भाजी छान अशी तयार केली आणि मी भातसुद्धा तयार केलेला आहे भाजीसोबत खाण्यासाठी.
तर संपूर्ण स्वयंपाक जो आहे तो मी तयार झालेला आहे. तर फक्त आपली भाजीच राहिलेली होती, तर मी तुम्हाला भाजीची सुद्धा संपूर्ण रेसिपी दाखवली आहे. आणि आता आपला भातसुद्धा मी अशा प्रकारे तयार करून घेतला आहे. छान असा भात गरमागरम या भाजीबरोबर छान लागणार आहे. तर भातसुद्धा आपला तयार झालेला आहे आणि भाजीसुद्धा छान अशी तयार झाली. आणि भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशी भाजी तयार केली आहे. आणि भाजी तयार करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागलेला नाही आणि म्हणजे झटपट आपण ती तयार केली. वांगे बटाटे चिरून पाण्यामध्ये ठेवून आणि छान असं कांदा, खोबरं, आलं लसणाची पेस्ट करून छान भाजी बनवली आहे. तर आपण थोडासा गॅस कमी करूया आणि छान भाजी तयार झाली आहे. तर बाकीचा जो पसारा आहे तो सर्व असा आवरून घ्यायचा आहे आणि सर्व भाजी जी आहे ती माझी तयार झालेली आहे. शंभोज लॉक बटाटा मसाला छान. Thank you, video join झालात याबद्दल thank you. आणि तुम्ही पहिला व्हिडिओसुद्धा नक्की बघा की आपण त्यामध्ये सुद्धा छान भाजी बनवलेल्या आहे. तर पूर्ण भाजीची रेसिपी जी आहे ती तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघा. तर मी यामध्ये पाणी भरते आणि छान अशी आपण आता भाजी थोडीशी उकळून देऊया आणि आपली भाजी तयार होणार आहे. तर संपूर्ण असा स्वयंपाक मी तयार केलेला आहे. चपात्यासुद्धा झालेल्या आहेत आणि भाजीसुद्धा बनवलेली आहे आणि छान वांगे बटाट्याची भाजी. तर सकाळीसुद्धा आपण प्रसादासाठी शिरा बनवलेला होता. तर सर्व असं झटपट आपण कशा रेसिपी झटपट बनवतो हे बघा. आणि छान वांग बटाट्याची भाजी आपण बनवलेली आहे. मेहनत पडणार नाही, जेवण झाल्यानंतर जास्त आवरण्यासाठी पसारा होणार नाही. तर बघा भाजी कशी वाटते.
तर मस्त पुरी भाजीसाठी सुद्धा आपण अशी भाजी तयार करू शकतो. पुरी भाजी जरी अशा केली तरीसुद्धा ही भाजी छान लागेल अशी ही भाजी आहे. तर पुरीसोबत सुद्धा ही भाजी खाता येईल अशी भाजी मी तयार केली आहे. तर नक्की तुम्ही अशी बनवून बघा. आणि आपला पहिला व्हिडिओ जो आहे तो एंड झालेला आहे, तर तो तुम्ही जॉईन करून आपण भाजी कशी बनवली हे नक्की बघा. तर जेवढा पसारा होता तेवढा सर्व मी आवरून घेतलेला आहे. तुमच्यासोबत बोलता बोलता सर्व काही आवरून झालेलं आहेत आणि भाज्यासुद्धा बनवून झालेली आहे. छान अशा गप्पा मारता मारता आपण भाज्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत आणि भाजीसुद्धा खूपच छान अशी ही भाजी तयार झाली आहे. तर नक्की बघा तुम्ही, खूप छान अशी वांग बटाट्याची भाजी तयार केली आहे आणि छान तरीबाज अशी वांग्या बटाट्याची भाजी आपण तयार केली. तर मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवते भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशी झाली आहे. आणि आपण छान त्याच्यामध्ये कसुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे, त्यामुळं अजूनच छान भाजी ही आहे झाली आहे. तर नक्की माझ्या चॅनलवर व्हिजिट द्या आणि मी ज्या नवीन व्हिडिओ बनवते, नवीन नवीन व्हिडिओ आहे, तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की चेक करा आणि व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि खूप छान अशी सुंदर भाजी आपण बनवलेली आहे. हे बघा, छान अशी आपण वांगे बटाट्याची भाजी, मस्त अशी वाफलती भाजी छान आणि गरमागरम चपाती सोबत आपण खाणार आहे. आणि तुम्ही नक्की अशी भाजी बनवून बघा, नक्कीच सर्वजण आवडीने खातील अशी ही भाजी आपण बनवलेली आहे. तर भाजीचा टेक्स्चर आणि भाजीला आलेली तरी खूपच छान भाजी तयार केली आहे. तर तुम्ही हा नंतरचा सुद्धा व्हिडिओ जॉईन केलात याबद्दल धन्यवाद. आणि नक्की अशा प्रकारे भाजी बनवून बघा. आणि आता आपण आपला व्हिडिओसुद्धा एंड करणार आहे. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. नक्की उद्याच्या सकाळच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये या आणि आपण नवीन रेसिपी लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्ही संध्याकाळचे सुद्धा सकाळचासुद्धा व्हिडिओ जॉईन करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघतात याबद्दलसुद्धा धन्यवाद. आणि नक्कीच तुम्ही जॉईनसुद्धा होत जा. रोजच्या रोज आपण नवीन रेसिपी दाखवणार आहेत, तर नक्कीच तुम्ही दररोज ही रेसिपी बघत जा.
आणि हे बघा, आपली ही भाजी जी आहे ती कशी झाली आहे. खूप छान अशी भाजी आपण बनवलेली आहे. तर आपण छान अशी ही खाणार आहे. तर जेवणाची सुद्धा आता वेळ झालेली आहे. तर भातासोबत, पुरीसोबत, पोळीसोबत, कसल्याही सोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. छान अशी भाजीला तरीसुद्धा आलेली आहे. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये जाऊन संपूर्ण रेसिपी बघा आणि यासाठी कसलं कसलं वाटण घातलं आहे हे सुद्धा बघा. आणि जाडसर शेंगदाण्यांचा कूट करून आपण यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळं अजूनच छान अशी ही भाजी तयार होणार आहेत. आणि वेगवेगळे मसाले घालून छान भाजी तयार केली आहे. नक्की व्हिडिओ जर आवडत असेल तर डबल टॅप करून स्क्रीनवर लाईक करा. आणि आता पुन्हा भेटूया एका नवीन नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा आणि बाय.